महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जयंतीपूर्वी नागरिकांसाठी खुला करण्यात यावा या मागणीचे निवेदन मनपा आयुक्त यांना निवेदनातून देण्यात आले. नवी दिल्लीत सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात असलेल्या महामानव भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासारखाच पूर्णाकृती पुतळा अहिल्यानगर शहरात उभारण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. 2 ते 3 दिवसानंतर दिनांक 14 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे डॉक्टर आंबेडकर यांची जयंती आहे. हा दिवस तमाम भीमप्रेमी तसेच संविधानप्रेमी सर्वच नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मोठ्या संख्येने नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असतात. मात्र पुतळ्याचे काम पूर्ण होऊन देखील त्याचे अनावरण झालेले नसल्यामुळे सदर पूर्णाकृती पुतळा हा अद्यापही नागरिकांसाठी खुला झालेला नाही. तरी जयंती दिनी भीमप्रेमी संविधानप्रेमी नागरिकांना अभिवादन करता यावे यासाठी पुतळा खुला करण्यात यावा अशी मागणी आंबेडकरी समाजाच्या वतीने सुशील कदम यांच्या नेतृत्वाखाली आकाश अल्हाट, अतुल साळवे, मुकेश झोडगे, निखिल शेलार, हनीफ शेख आदींनी मनपा आयुक्तांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की महानगरपालिकेद्वारे 75 लाख रुपये खर्चून स्टेशन रस्त्यावरील मार्केट यार्ड चौकात सुमारे 28 फूट पुतळा 10 फूट व चौथरा 18 फूट असा पुतळा उभारण्यात आलाय. पुतळा चौथरा नवीन संसद भवनाच्या प्रतिकृतीसह परिसर सुशोभीकरण, संरक्षण भिंत, बगीचा व अन्य आवश्यक सुविधा आदी सर्व कामे पूर्ण झाली आहेत. सदर काम हे महानगरपालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने पूर्ण झाले आहे. महानगरपालिका ही एक सरकारी यंत्रणा आहे. पुतळ्याचे काम पूर्ण झाले असल्याने मनपाने सदर पुतळा नागरिकांना जयंती दिनी अभिवादन करण्यासाठी उपलब्ध करून देणे ही मनपाची जबाबदारी आहे. तशी तमाम भीम सैनिक आणि नागरिकांची भावना आहे. निवेदनात पुढे म्हटले की अहिल्यानगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची मागणी 30 ते 32 वर्षांपूर्वी आंबेडकर प्रेमी जनतेची मागणी होती, ती स्वप्नपूर्ती झाली आहे. जनभावना लक्षात घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जयंती दिनी अभिवादन करण्याकरिता तातडीने नागरिकांसाठी खुला करावा अशी समस्त आंबेडकर समाजाच्या वतीने मागणी केली आहे.
नगर शहरात जो नवीन पूर्णाकृती पुतळा जो तयार झालेला आहे, जो संसदेत सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणात असलेला पुतळा जो आपल्या नगर शहरामध्ये अतिशय चांगल्या दिमाखदार पद्धतीने स्थापन झालेला आहे, परंतु त्याचं जयंतीच्या दिवशी लोकार्पण न होता काही कारणास्तव तो पुढे ढकलला जातो आहे. परंतु आमच्या ग्रामीण भागातील भीमसैनिकांचं अभिवादन न करता दरवर्षी आम्ही तिथं मोठ्या संख्येने येत असतो. यावेळी त्या पुतळ्याच्या स्मारकासंदर्भात सर्व कामं पूर्ण झालेली आहेत. तरी आम्ही आयुक्त साहेबांना आताच निवेदन देऊन विनंती केली की आम्हा सर्व भीमसैनिकांना आमच्या भावनेचा विचार करून आमच्याकरता 14 एप्रिलच्या दिवशी पुतळा हा खुल्या करण्यात यावा, जेणेकरून आमचे सर्व भीमसैनिक एकदम चांगल्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये येऊन तिथं अभिवादन करतील आणि आमच्या भावना समजून घेतील. जय भीम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.